नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. तरी असेच हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आज राज्यात कोणकोणत्या भागात पाऊस झाला आहे ते थोडक्यात पाहू. आज काही जिल्ह्यात विजांसह मुसळधार पाऊस झाला. धाराशिवमध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाला. त्यानंतर इकडे हिंगोली व पुण्याच्या आसपासच्या भागात देखील दुपारी मुसळधार पाऊस झाला. खास करून पुण्याच्या आसपासच्या भागात पावसाचा जोर अधिक होता. त्यानंतर रायगडच्या काही भागात भाग बदलून मुसळधार पाऊस झाला व मुंबईच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसतो. त्याचबरोबर कोकण किनारपट्टीच्या इतर भागात देखील पावसाने जोरदार हजेरी लावलेली दिसते व मराठवाड्यात देखील काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस झालेला व काही ठिकाणी पूरपरिस्थिती देखील निर्माण झालेली दिसते. तर विदर्भात देखील हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळाला. बाकी जळगाव, धुळे, नंदुरबारच्या भागात पावसाची जरासा उघडीक पाहायला भेटलेली आहे. तर आता 20 तारखेचा हवामानाचा अंदाज आपण थोडक्यात पण सविस्तर पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा. तर 20 तारखेला कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पुणे, बीड, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. पण आता हा पाऊस कसा पडणार, म्हणजे जिथे वातावरण तयार होणार आहे ना त्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे कसं आहे, आता आपल्या गावात पाऊस पडत आहे तर शेजारी 2 किलोमीटरला पाऊस नसणार आहे. हा असा भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. तर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या जिल्ह्यांमध्ये तर मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, लातूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड या भागात मेघगर्जनेसह तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी पाऊस हा कमी प्रमाणात पडत दिसणार आहे. तरी हा पहिला 20 तारखेचा हवामानाचा अंदाज. पण काही ठिकाणी पावसाला जोर देखील आहे. नांदेडच्या काही भागात 20 तारखेला संध्याकाळच्या सत्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर लातूर, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, वाशिम, अमरावती, चंद्रपूरचा संपूर्ण भाग या भागात 20 तारखेला संध्याकाळच्या सत्रात म्हणजे रात्रीच्या टाईमला जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी पूर परिस्थिती देखील निर्माण होणार आहे.
अशा प्रकारे 21 तारखेला देखील राज्यात सर्वत्र पावसाची शक्यता आहे. सकाळी जरा उघडीक भेटेल, पण दुपारनंतर सर्वच ठिकाणी म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, मराठवाडा, विदर्भ या भागात पावसाचा जोर वाढणार आहे दुपारनंतर 21 तारखेला. 21 तारखेला कोल्हापूर, सोलापूरमध्ये 21 तारखेला जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर नांदेडमध्ये देखील 21-22 तारखेला जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूर, नांदेडमध्ये 21-22 तारखेला पावसाचा जोर वाढणार आहे. नांदेडमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस देखील होणार आहे. तर बीड जिल्हा, अकोला या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर 22 तारखेला मुंबई, कोकण किनारपट्टी सर्व भाग, नाशिक, पुणे, पुण्याचा भाग, पुण्यात तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता 22 तारखेला आहे. 23 तारखेला सर्वत्र ढगाळ वातावरण राहणार आहे, पण संध्याकाळच्या सत्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड, त्याबरोबर कोल्हापूर या भागात 23 तारखेला संध्याकाळच्या सत्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर 24 तारखेला देखील सर्वत्र पावसाची शक्यता आहे. पाऊस 25 तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रातील सर्वच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता. तरी आपला हवामानाचा अंदाज आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.